नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा, चुकलं असता आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा, चुकलं असता आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, चला सर्व वंदुया सारे श्री गुरुराया. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, चला सर्व वंदुया सारे श्री गुरुराया, श्री गुरुराया. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.